नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुमच्या दाजीला लागल्या सुट्ट्या आजपासून आहे ना?
हा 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 हा, हो हो.
हा तरी निघले.
अरे.
म्हणले आता यायच्या डोक्याला मेहंदी गिंदी लावून द्यावं, हे कामान पिशे झाले दरवर्षी. तर म्हणते नको नको, निघले आता. मला आज बारा वाजले हेडो काढायला, घरातला स काम आवरत बसले, स्वयंपाक केलाय. तर तुमच्या इकडं त्या याला काय म्हणते ढेमसा, तर मी बनवली ढेमसाची भाजी. आपल्या इकडं गोल गोल ढेमसं म्हणतात, तर नक्की सांगा तुमच्या इकडं काय म्हणते त्याला, गोल गोल असतंय ते आहे ना भाजीचं. तर ढेमसाची भाजी बनवली, काहीतरी अलग भाजी बनवा म्हणलं, तर ढेमसं बनवलेत मुंगाच्या डाळीत.
हो.
आता हरसू भैया गेलाय आता मेडिकलवर, काही ना काही हेच नाटके असते त्याचे आहे ना.
हम्म.
आता काहीतरी आणतो म्हणे, मस्त सुगंधी आली पाहिजे घरात. लायटिंग लावू का म्हणे दिवाळीचे, तर संध्याकाळी लावणार आहे त्यो आहे ना हो.
ते सजवायचे आपल्या घरात.
आता आमचं कॅन्सलच राहीन दिवाळीला जायचं, म्हणजे लय गाड्या येईन भीड आहे, म्हणजे मग यायला म्हणलं राहू द्या म्हणलं, आता डायरेक्ट उन्हाळ्यात जाईन म्हणलं मी हाय ना. द्यायला आहे गाड्या आहे ना, त्याच्यामुळं उन्हाळ्यातच निघणार आहे आता मी गावाकडं, गावाकडं जायला.
हम्म.
आता हरसू भैयाला मधात सुट्ट्या नाहीत आता, आता ह्याच असत्यात त्याला दिवाळीची सुट्टी. सगळे कामं झालेत घरातले, आता म्हणलं स्वयंपाक पाणी करावं मग हेडो काढाव. आता घरात एवढे जण, चार जण आहेत आमच्या घरात, पण कधीच हेडोत येणार नाहीत ते, लेकरं येत नाहीत चला म्हणलं तर.
मी येत नाही का रे?
तुम्ही कुठं घरी असता?
आता येत आहे ना, आता घरी रिकामा असल्यावर.
हम्म दिवाळीचे का?
हम्म.
हो आता सुट्ट्या आहेत ना.
हम्म.
छकू दीदीचं काय, छकू दीदी म्हणती मला लाज वाटती लाज वाटती, ती येतच नाही. यायला पाणी गरम करून ठेवलंय मी आंघोळीला, आता नंतर करतो म्हणे. आणि लय गरमट वातावरण आहे, एवढा हिवाळा लागलाय पण थंडीच नाही ना, किती थंडी वाजत असती. का होते मी सीताफळं लय भारी आणले होते.
चांगले आहे तुला.
हो आमचे लेकरं कोणचेच फळं खात नाहीत आवडीना. सीताफळं आणले त्याला आवडते, आम्ही दोघंच खातो, त्या दोघा भावानं फक्त एक खाल्लंय त्याच्यातलं, खात नाहीत ते फळं. फक्त त्याला कैरी आवडती, तर कैरी लय भारी भारी या अशा लगे लय भारी कैरी यायला लागली, पण हे घेऊ देत नाहीत. बारा महिने भेटती बरं इकडं, आणू का लेकरायला, पण हे नाही म्हणतात, हे थंडीचे नाही म्हणतात.
हम्म. कशाला बिमार पडते ना.
कसं आहे सकाळी थोडी थंडी वाजती हलकी हलकी, आणि रात्री भयान गरमी आहे. आता यायला भेटल्या सुट्ट्या.
एकशे सत्तर.
मग आण ना.
राहू दे ना, कशाला आणायचं?
काहून
मग
मी आणतो.
हा
माझ्याजवळ बजेट काढतो ना.
काढ मग तुझ्याजवळ बजेट ते मायचं.
तुम्ही काही आणायला नाहीच म्हणत राहता, तरी आम्ही कधीच म्हणा असं आणत नाही माघारी वस्तू, समजलं? फालतू खर्चत नाही आम्ही.
गाडीचं ॲक्सिलेटर काऊन दबतंय या?
अरे मी चाललो आता.
आता आलो पाच मिनिटं.
अरे फोन आला चालताना
भैया
पाच मिनिटं आलो मी.
सांभाळून जाय आणि लवकर ये, गाडी घेऊन जायला लय मजा येते हरसूल. मला आहे ना आता सगळ्याला सुट्ट्या लागल्या तर मला त्याला गाडी घेऊन जाऊ देऊच वाटत नाही. लांब लांब जातोय मित्रासोबत, रात्री गेलता त्यो, पण थोडाच काहीतरी गेलतात, पण काहून जाऊ देते मी त्याला थोडंफार बाहेर. लेकराला दुनियादारीचं पण काही ना काही माहिती झालं पाहिजे. आपण घरातच ठेवलं तर लेकराला समजत नाही, त्याच्यामुळं थोडं मी त्याला बाहेर जाऊ देत असते. त्याला गल्ल्या माहीत झाल्या पाहिजे सुरतच्या. आपण घरात घरातच ठेवलं त्याला माहिती कसं होईल? ते जर समजा मित्रासोबत गेला आणि त्याचे मित्र म्हणले थांब, जर लागला येळ तर घरी वापस येता आलं पाहिजे त्याला, म्हणून मग मी त्याला थोडंफार जाऊ देत असते. गावाकडं समजा तर गावाकडं तर गल्ल्या गल्ल्या माहीत असतात, लेकरं बराबर घरी येतात, पण थोडंफार लेकरायला बाहेर पण निघू द्यायला पाहिजे आणि थोडी दुनियादारी पण कळती लेकरायला बाहेर निघू दिलं तर. आता मी एवढ्या वर्षे झाले सुरतला राहते, जसं लग्न झाले तशी इकडंच आहे, पण मला काहीच ग माहीत नाही सुरतचं काय कुठं आहे म्हणून. मग कुठं गेलं तर आरबळते मी. घराच्या बाहेर नाही निघायचं, काय नाही जायचं नाही, मग त्याच्यामुळं मला एवढं काय माहिती पडत नाही. मग थोडंफार जायलाच पाहिजे आहे ना ग छकू दीदी? हा छकू दीदीला लय लाज वाटते आमच्या. हो हो करायला लागली ती. काहून हो हो करती छकू? हा काही बोला जाय ना.
तू मला बोलली तू मला बोलली ना की काही माहीत झालं पाहिजे, मग मी म्हणलं हो.
हम्म मग माहितीच व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळं आता हरसू भैया येण्यातच आहे. चला आता आपला हेडो मोठा होईन आहे ना ग दीदी?
हम्म.
हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. घरातूनच काढावं लागते तुमच्या ताईला हेडो, म्हणजे कसं आहे बाहेर जात नाही. आता यायला सुट्ट्या लागेल तर आता मी यायच्या मागं लागेनच. आमचं गावाला जायचं तर असं कॅन्सलच होईल, तर थोडंफार मी बाहेर निघेनच, जाती नाही एकटे छकुलं सोडायला. आणि गर्द्या पण लय आणि भाडे पण लय वाढिले, त्याच्यामुळं मी नाही म्हणले द्यायला. उन्हाळ्यातच जाईन आता, आता नाही.
कंप्लीट कामं झालेत आपले, एवढे काय कामं राहिले नाही आता. म्हणलं कामं आवरून घेतले ना तर एवढं टेन्शन राहत नाही घरातले कामं. बारा वाजले मला आता यायला नाश्ता करून दिला, भाकर करून दिली, टमाट्याची चटणी करून दिली, यायचा नाश्ता झाला. भैयाला सकाळी बटाट्याच्या चकत्या तळून दे म्हणे मम्मी, मग त्याला चकत्या तळून दिल्या, त्याचा नाश्ता झाला. मग आमचा पण स्वयंपाक करून घेतला, भाजी भाकरी झालं, सगळं झालं. आता आता काहीच राहिलं नाही. आता चला आपला हेडो होईल मोठा. आज उशीरच झालता मला थोडासा, तरी पण लेकराची शॉपिंग काहीच झाली नाही या वर्षी. बाया म्हणजे यायला लय उशिरा सुट्ट्या लागत्यात, त्याच्यामुळं आज जाईन आता संध्याकाळी. पण बाहेरचा हेडो नाही काढत मी, लय गर्द्या असतात त्याच्यामुळं फोनच बाहेर काढत नाही मी.
चालवायचं चाललो आम्ही खालून आता भैया येतो.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या.